तुम्ही हा मोदक बघताय किती छान मऊ आणि रसरशीत दिसतोय. तर हा मोदक आता उकडलेला आहे आणि त्याच्यावरती मी तूप टाकून मस्तपैकी त्याच्यावरती ताव मारणार आहे आणि ह्याचीच रेसिपी तुम्हाला आज बघायला मिळणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता आणि कुठेही न जाता व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर चला आता व्हिडिओला स्टार्ट करूया. हाय हॅलो नमस्कार, मी प्रतिमा Pari and Momमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत उकडीचे मोदक. तर उकडीचे मोदक बनवण्यासाठी मी तांदळाची पिठी घेतलेली आहे. म्हणजे मी काय काय साहित्य घेतले ना हे सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मी इथे तांदळाची पिठी घेतलेली आहे, 2 वाट्या घेतलेल्या आहेत आणि तुम्हाला वाटी दाखवलीच, ह्या वाटीचं प्रमाण मी घेतलेलं आहे. त्यासाठी दूध लागणार आहे आपल्याला, वेलची पूड घेतलेली आहे, जायफळ पूड घेतलेली आहे आणि गावरान तूप पण लागणार आहे, शिवाय खोबऱ्याचा खीस पण लागणार आहे आणि पाणी लागणार आहे आणि गूळ लागणार आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी मी घेतलेल्या आहेत जेणेकरून रेसिपी करायला पण मला सोपं जाईल आणि हे सगळं प्रमाण मी वाटीनेच घेतलेलं आहे. आता मी गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे आणि पातेल्यामध्ये आता मी पाणी गरम करायला ठेवणार आहे, कारण आपल्याला उकड काढून घ्यायची आहे मोदकांसाठी. उकडीचे मोदक करतोय म्हटल्यावरती उकड पण छान बसली पाहिजे आणि उकडीचं प्रमाण पण पाण्याचं पिठाचं एकदम परफेक्ट असेल ना तर आपले मोदक पण खूप छान होतात. तर आता एक ग्लास मी पाणी घेतलेलं होतं आणि त्याच्याच अर्ध फुलपात्र मी म्हणजे एक फुलपात्र मी दूध घेतलेलं आहे आणि हे मिक्स करून छान ढवळून घेणार आहे. त्यामध्ये थोडंसं मी नॉर्मली मीठ पण टाकलेलं आहे जेणेकरून चव येईल चांगली पिठाला. तर आता हे चांगलं मिक्स करून घेते आणि त्यानंतर आपल्याला हे थोडंसं उकळी फुटायला लागली ना की त्यामध्ये तांदळाची पिठी घालायची आहे आणि तांदळाची पिठी घातल्यानंतर छानपैकी ह्याला परतून घ्यायचं आहे. परतून घेतल्यानंतर तांदळाची पिठी उकडली जाईल जेणेकरून आपले मोदक कुठेही फाटणार नाहीत आणि चिरणार पण नाहीत, मस्त होतील मोदक. यासाठी उकड छान काढायची. उकड जर चुकली ना तर उकडीचे मोदक काहीही बरोबर येत नाहीत, त्यामुळे उकडीचं प्रमाण व्यवस्थित घ्या. तर आता हे सगळं मी मिक्स करून घेते, एकजीव करून घेते आणि हे मिक्स केल्यानंतर जरा 2 मिनिटासाठी त्यावरती मी झाकणसुद्धा ठेवून घेणार आहे, जेणेकरून जी वाफ आहे ना ती सगळी पिठामध्ये मुरली जाईल आणि पीठ अजून छानपैकी फुललं जाईल. आणि हे पीठ आता मस्त परतून घेतलं आहे. त्यानंतर मग एक मी कढई घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये आता मी गावरान तूप घालते. थोडंसं जेवढं आपल्याला हवं आहे तेवढं आपण टाकून घ्यायचं. तर आता मी 1 चमचा इथं गावरान तूप घेतलं आहे आणि हे चांगलं वितळून घेते आणि त्याच्यानंतर त्यामध्ये आपल्याला चिरलेला गूळ घालायचा आहे, जेणेकरून मस्तपैकी गुळाचा पाक होईल. पण त्याच्या अगोदर मी जे खोबरं किसून घेतलं होतं ना ते छानपैकी फ्राय करून घेते मी तुपामध्ये, जेणेकरून त्या खोबऱ्याला एक खमंग आणि चविष्टपणा येईल त्यासाठी. तर आता तुपामध्ये हे खोबरं छानपैकी लालसर असं भाजून घ्यायचं.
तर आता खोबरं छानपैकी भाजून घेतलेलं आहे मी, तुम्हाला तर दिसतच असेल. खोबरं आता मी काढून घेते आणि त्यानंतर पुन्हा कढई मी गॅसवरती ठेवलेली आहे. पुन्हा त्यामध्ये मी गूळ घालणार आहे आणि गुळाचा आपल्याला थोडासा पाक करून घ्यायचा आहे, जेणेकरून हे जे आपण सारण बनवतो ना ते व्यवस्थित होईल. तर गूळ वितळवूनच घ्यायचा कधीही उकडीच्या मोदकांसाठी, म्हणजे मोदक एकदम छान आणि परफेक्ट होतात. तर हे एक वाटी गूळ आहे आणि हा गूळ असाच आपल्याला वितळवायचा आहे. जर तुम्हाला ह्याच्यामध्ये तूप घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता, एखादा चमचा किंवा अर्धा चमचा घातला तरीसुद्धा चालतो. तर मी इथे वापरलेला नाही आहे, मी असंच गुळाचा पाक बनवणार आहे. आणि नंतर हा पाक झाल्यावरती आता त्यामध्ये जे परतलेलं खोबरं होतं ना ते सुद्धा मी ह्या पाकामध्ये ॲड करते, म्हणजे छानपैकी आपलं सारण तयार होईल. तर आता हे सगळं एकजीव करून घेणार आहे आणि आता ह्याच्यामध्ये मी जी वेलची पूड केलेली आहे ती पण त्यामध्ये घालणार आहे आणि जायफळ पूडसुद्धा ह्याच्यामध्ये घालून छानपैकी असं परतून घेणार आहे. सारण आपलं तयार झालेलं आहे आणि आता त्यानंतर पाण्याला पण खूप छान उकळी आलेली होती आणि आपलं उकडीचं पीठ जे आहे ते सुद्धा छान मी तयार करून घेतलेलं आहे, तुम्ही बघत असाल. आता एक परात घ्यायची आणि परातीमध्ये हे सगळं पीठ काढून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे पीठ गरम असतानाच आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे, जेणेकरून पिठाचा छान गोळा तयार होईल. आणि पीठ जास्त वेळसुद्धा गॅसवर ठेवू नका, नाहीतर पीठ कडक होण्याची शक्यता असते. तर पीठ आता परातीत काढून घेतले आणि मस्त याचा आता मी गोळा तयार करून घेते. तर आता हे पीठ छान असं मी मळून घेतलेलं आहे, पाणी पण ह्याच्यामध्ये घातलेलं नाही, काहीच नाही, तसंच मळून घेतले. त्यानंतर मग हे सारणसुद्धा मी घेतलेलं आहे आणि आता मी मोदक करायला घेते. आता मी मोदक कशा प्रकारे करते हे तुम्हाला दाखवते. एकदम साधी आणि सोपी पद्धत आहे माझी. मी माझी पद्धत तुमच्याशी शेअर करते, जसं मला जमतात, जसं मला येतं आहे तसं मी तुमच्यासोबत शेअर करते. जर काही थोडंफार चुकलं असेल तर समजून घ्या आणि तुम्ही कशाप्रकारे मोदक करता ते पण मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, कारण मी पुन्हा चॅनलला सुरुवात केलेली आहे, पुन्हा मी व्हिडिओ टाकायला सुरुवात केलेली आहे आणि तुम्हाला माझे व्हिडिओज कसे वाटतात मला नक्की सांगत जा. लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि खूप दिवस झालं गॅप घेतला मी, कारण व्हिडिओ करायची इच्छा होत नव्हती, मला मनच नव्हतं व्हिडिओ करायला आणि अजूनही तसंच आहे. पण म्हटलं की वेळच जात नाही आहे घरामध्ये आणि मन पण कुठे लागत नव्हतं, त्याच्यामुळे मग म्हटलं की आपण हे तरी पुन्हा स्टार्ट करूया, म्हणून मग मी पुन्हा रेसिपींना सुरुवात केलेली आहे. आता सध्या तर दिवाळी चालू आहे आणि दिवाळीमधलं मी कोणताही फराळाचा व्हिडिओ केलेला नाही. सगळा फराळ बनवून झाला आहे, पण मी एकही व्हिडिओ बनवलेला नाही. तर जर तुम्हाला रेसिपी हवी असेल तर मला नक्की सांगा, मग मी तुम्हाला नक्की दाखवेन की मी कशाप्रकारे फराळ बनवते. तर आता मोदकाची पारी छानपैकी मी लाटून घेतलेले आहे आणि जास्त जाड पण लाटायची नाही आपल्याला आणि जास्त पातळ पण करायची नाही आहे, मीडियमच ठेवली मी. आणि ह्याला छान अशा हातानेच मी कळ्या पाडलेल्या आहेत. कोणी कोणी मोदकाच्या सारणामध्ये सुद्धा मोदक बनवतं. माझ्याकडे मोदकाचं पात्र नाही आहे, म्हणजे छोटं जे मोदक बनवतो ना आपण, ते माझ्याकडे नाही आहे, त्याच्यामुळे मग मी हातानेच बनवलं आहे. जसा मला जमतो तसं मी बनवलं आहे. जमला आहे का मला मोदक नक्की सांगा आणि कसा वाटते तुम्हाला मोदक हे पण मला नक्की कळवा. तर अशाच प्रकारे मी आता बाकीचे मोदक करून घेते. तर आता सगळे मोदक करून झालेले आहेत आणि आता मी हे मोदक उकडायला ठेवणार आहे. पाणी पण छान गरम झालेलं आहे आणि जे चाळण आहे ना माझ्याकडे, त्या चाळणीमध्येच मी मोदक उकडायला ठेवलेला आहे. माझ्याकडे मोदक पात्र नाही आहे अजूनही, कारण मोदक जास्त बनवले जात नाही, त्याच्यामुळे एवढी काही गरज वाटत नाही. तर मोदक पण छान असे उकडून घेतलेले आहेत मी आणि तुम्हाला आता मी एक गरम गरम मोदक फोडून दाखवते. किती छान उकडलेला आहे, एकदम मऊ आणि रसरशीत झालेला आहे आणि एवढा गरम होता, भाजत होता, पण मला तुम्हाला दाखवायचं होतं की किती छान दिसते हे सारण आणि मोदक. उकडीचे मोदक कसेही केले तरी छानच लागतात. तर आमच्या परीला काही कंट्रोल होत नव्हतं, तर तिला मी एक मोदक भरून दिला आणि खूप मस्त झालेले आहेत मोदक.